मला वाटतं या संदर्भामध्ये आम्ही सांगितलेलं आहे. मी पहिल्यांदा सांगितलं मला 2 महिन्यापूर्वी ज्या वेळेला या सगळ्या ऑपरेशन सुरुवात झाली, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, सीपी सुद्धा बोलतात, पोलीस अधिकारी बोलतात की कोणाची काही तक्रार असेल तर ती आम्हाला सांगा. काही तक्रार असेल, कोणी कोण फसवणूक करतोय, कोण कोण सांगतो मी जवळचा आहे, मी दूरचा आहे, मला वाटतं डायरेक्ट तुम्ही सीपी ऑफिसला जाऊन भेटा. आम्ही तुम्हाला काही वारंवार उपलब्ध होणार नाही. <coughs> पण आपण जर त्या ठिकाणी गेलात, लोकप्रतिनिधी या ठिकाणी त्यांना जाऊन भेटलात तर निश्चित त्या गोष्टीचा सोक्षमोक्ष त्या ठिकाणी होईल. मी मागे सांगितलं की अनेक लोक आहेत, नुसते गुंड नाही, नशा करणारे नाहीत, रात्री हैदोस घालणारे नाहीत, तर त्याचबरोबर भूमाफिया सुद्धा, कोणाचे प्लॉटवर जाऊन बोर्ड लावायचं, कोणाचे जाऊन कंपाऊंड करून घ्यायचं, कुठे जाऊन टपरी लावून द्यायची, हे सगळं चाललेलं आहे. म्हणून मला वाटतं की सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, गरीब शेतकरी आहे, अनेक वर्षांच्या जमिनी त्याच्याकडे आहेत वडिलोपार्जित, पण त्या जर अशा पद्धतीने कोणी बळकावण्याचा प्रयत्न करत असेल तर सर्वात आधी त्याला आम्ही पकडू. त्याची हयगय कुठे केली जाणार नाही, कुठे सुद्धा त्या ठिकाणी करणार नाही. या व्यतिरिक्त सुद्धा काही तक्रारी असतील, आपण पोलिसांकडे जा, तुम्हाला निश्चित या ठिकाणी न्याय मिळेल. तिथेही न्याय नाही मिळाला तर तुम्ही आम्हाला येऊन सांगा, आम्ही त्या गोष्टीची दखल घेऊ. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये कडक सूचना प्रशासनाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही 10% व्याज, 15% व्याज हा एक नवीन धंदा निघालेला आहे. आम्ही आता आमच्या लक्षात आलं की बाबा 1 लाख रुपये द्यायचे, दर महिन्याला 10,000 रुपये घ्यायचे, 15,000 रुपये घ्यायचे, 6 महिन्यामध्ये दुप्पट 1 लाखाचे 2 लाख, 10 लाखाचे 20 लाख. मला वाटतं हे सुद्धा अन्यायकारक आहे. म्हणजे अगदी लोकांना लुटण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. काही लोकांना काल परवा धरलेला आहे. आणि या संदर्भामध्ये असे सावकार, जे सावकार कम भाई, भाई कम सावकार असे मोठे आहेत, 10-20 तसे आपले बगल बच्चे बाळगून आडवे तिडवे उभे मोठे मोठे हत्तीसारखे, मग त्यांना वसुली द्यायची, लोकांकडे जाऊन त्यांच्या घरी महिलांना पोरींना काही बोलायचं, घाणेरडं बोलायचं, हे प्रकारही त्या ठिकाणी मागच्या काळी तर होते आणि अजूनही सुरू आहेत. मला वाटतं त्या संदर्भामध्ये सुद्धा अतिशय कठोर कारवाई, कोणी फक्त तक्रार करा आमच्याकडे की हा 10 टक्क्यांनी 15 टक्क्यांनी व्याज घेतोय, 5 टक्क्यांनी व्याज घेतोय, निश्चित त्याच्यावर कारवाई, अतिशय कडक कारवाई केली जाईल. कमिशनर आमच्या आता बैठक होईल थोड्या वेळामध्ये, मी त्यांनाही बोलवलेलं आहे, मी त्यांच्याशी या बाबतीमध्ये चर्चा करेल. मला खरं या बाबतीमध्ये काही माहित नाही, पण असं जर मुलं शिकत असतील, त्यांची जर गैरसोय होणार असेल तशी त्या बाबतीत आपण त्यांची काळजी घेऊ, ती शाळा पडणार नाही. खरं आवश्यकता असेल तर आपण त्या ठिकाणी असं कुठेही रेस्ट हाऊस बांधण्याचा आपला जो काय असेल त्यांना सकाळी जाणार होतो, पण थोडा उशीर झाला, त्यामुळे आता पण मी दुपारी 4 वाजेनंतर जसा सिन्नरचा आणि दिंडोरीचा कार्यक्रम झाला की मी त्यांनाही भेटायला जाणार आहे. त्यांच्या प्रश्न अतिशय समोपचाराने आपण त्या ठिकाणी मिटवू.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.